बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मतदारांविषयी बोलताना वादग्रस्त विधान केले आहे. राजस्थानमधील जयपूरमध्ये संजय गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी मतदारांवर टीका करताना संजय गायकवाड यांची जीभ घसरली. मतदारांना फक्त दारू मटण पाहिजे, मतदार विकले गेले आहेत असा आरोप संजय गायकवाड यांनी केला. तसेच मतदारांपेक्षा वेश्या बऱ्या असे आक्षेपार्ह शब्द वापरले. संजय गायकवाड यांच्या या विधानामुळे वादाला तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झाली. आमदार संजय गायकवाड यांचा विधानसभा निवडणुकीत बुलढाणा मतदारसंघातून निसटता विजय झाला. कमी फरकाने झालेला विजय त्यांच्या जिवारी लागल्याचे अनेक वेळा दिसून आले. दोन दिवसापूर्वी जयपूरमध्ये संजय गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा मतदान कमी मिळाल्याबाबत खंत व्यक्त केली. तसेच जाहीर भाषणात मतदारांसंदर्भात अनेक आक्षेपार्ह शब्द वापरले. याच दरम्यान संजय गायकवाड यांनी उपरोक्त वक्तव्य केले. त्यांच्या या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. आमदार संजय गायकवाड यांनी मतदारांना शिव्याची लाखोली वाहिल्याचे व्हिडिओत दिसत आहे. तुम्ही मला एक मत सुद्धा देऊ शकले नाही. तुम्हाला फक्त दारू मटण पाहिजे. मी कोट्यवधीची कामे केली तरीही लोकांनी मला मतदान केले नाही. मतदार दोन दोन हजारात विकले गेले असे म्हणत त्यांच्यापेक्षा वेश्या बऱ्या अशी मतदारांना शिवीगाळ केली. पुढे बोलताना मी अब्जावधी रुपयांना लात मारली, शेवटी सत्याचा विजय झाला. माझ्या विरोधात सगळे विरोधक एक झाले, परंतु सगळे लटकले असे ते यावेळी म्हणाले. दरम्यान संजय गायकवाड यांनी बुलढाणा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांना शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांनी कडवे आव्हान दिले होते. जयश्री शेळके यांना नव्वद हजार आठशे एकोणीस मते मिळाली, तर संजय गायकवाड यांना एक्क्याण्णव हजार सहाशे साठ मते पडली होती. संजय गायकवाड यांचा अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी विजय झाला होता. या विजयानंतर देखील त्यांनी मतदारांवर राग काढला आहे. दरम्यान संजय गायकवाड यांनी याआधी देखील विधानसभा निवडणुकीआधी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केले होते. राहुल गांधी यांची जीप छाटून आणणाऱ्याला अकरा लाख रुपयाचे बक्षीस देणार असे वादग्रस्त वक्तव्य संजय गायकवाड यांनी केले होते. राहुल गांधी यांनी काही दिवसापूर्वी आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाष्य केले होते. त्यावरच टीका करताना संजय गायकवाड यांनी हे वादग्रस्त विधान केले होते. त्यानंतर काँग्रेस नेत्यांनी संजय गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.